रामकृष्ण हरी मंडळी, आजचा दिवस कोणत्याही सणापेक्षा कमी नव्हता. आज काय स्पेशल होतं ते सांगणारच आहे. त्याआधी मी रेश्मा स्वागत करते तुमचे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आमच्या इकडे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखीतली एक दिंडी जेवायला येणार होती. त्यासाठीच आमच्या इकडे जेवण बनवण्याचं काम चालू होतं. हे काम आम्ही कोणत्याही आचार्याकडून न करता घरचे सगळे फॅमिली मेंबर म्हणून करत होतो. कोणतंही काम घरच्या सर्वांनी मिळून केलं, एक युनिटी बनवून केलं तर ते अगदी सहज आणि सोपं होऊन जातं. असाच हसत खेळत हा स्वयंपाक बनवण्याचं काम चालू होतं. स्वयंपाकाचा मेनू होता बटाट्याची भाजी, भात आणि चपाती आणि गव्हाची खीर. तुमच्या इकडे कोणती पालखी येते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे जेवायला येणाऱ्या दिंडीसाठी तुम्ही कोणता मेनू बनवता तेही मला कमेंट करून सांगा. घरातील सर्वांनी लहान आणि मोठ्यांनी मिळून जेवण बनवण्याचं काम पूर्ण केलं. आमच्याकडे सीझन संपला तरी आंबे होते, म्हणून म्हणलं चला वारकऱ्यांनाही वेगळं काहीतरी खायला भेटेल. घरात काही आहे आणि ही लहान मुलांनी लुडबुड केली नाही असं तर होतच नाही. जेवणाचा मेनू तयार झाला. अशा प्रकारे जेवणाचं ताट होतं. आता सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते ते दिंडी यायची. थोड्याच वेळात दिंडी आली. आमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर आहे, तिथे उभे राहून त्यांनी महादेवाचा अभंग म्हणला आणि त्यानंतर आम्ही टाळकरी, विनेकरी, पताकावाले आणि तुळशीवाल्या आई यांची पूजा केली. पाद्यपूजा करून झाल्यानंतर तयारी केली ती भोजनाची. सर्वांनी मिळून नंतर भोजन केलं आणि छान भोजनाचा आनंद घेऊन झाला. सर्वजण आनंदाने सर्वांचं भोजन करून झालं. अशा प्रकारे श्री हरी पंढरी रायाच्या आशीर्वादाने आम्हाला ही सेवा करण्याचं भाग्य लाभलं आणि सर्वांच्या आशीर्वादाने, तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादाने सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. यानंतर आम्ही गेलो ते पालखीच्या ठिकाणी. पालखीच्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तुकाराम महाराजांच्या चरणांचं दर्शन घेतलं. अशा प्रकारे सर्व दिवस आजचा छान गेला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. रामकृष्ण हरी.